पती पत्नी और वो हा चित्रपट अनेकांना माहिती असेल, पण याच पती पत्नी आणि वोचा सिक्वल खऱ्या आयुष्यात प्रत्यक्षात आला आणि मोठा गोंधळ उडाला. वोच्या नादाला लागलेल्या पतीची पत्नीनं चांगलीच धुलाई केल्याचं सर्वांनी याची देही याची डोळा पाहिलं. या संदर्भातला एक रिपोर्ट पाहूया.
नवऱ्यानं केला घात आणि बायकोनं घातली लाथ. मंडळी, हे सगळं घडलंय अकोला शहरात. त्याचं झालं असं की 9 महिन्यांपूर्वी विझोरा गावातल्या सूरज तायडेचा प्रेमविवाह झाला. लग्नानंतर बायको झालेल्या प्रेयसीला त्यांना आयुष्यभर साथ देण्याचं वचनही दिलं. पण बायको जशी परीक्षेसाठी अमरावतीला गेली, इकडे सूरजनं बायकोच्या मामे बहिणीलाच पटवलं. नुसतं पटवलंच नाही तर तिच्याशी लग्नही केलं. इतकंच नव्हे तर पठ्ठ्यानं लग्न मंडपातूनच आपल्या पहिल्या बायकोला व्हिडिओ कॉल केला. मी तुझ्या मामे बहिणीसोबत लग्न केलंय, त्यामुळे आता तू घरी येण्याची गरज नाहीये. अहो, परीक्षा गेली खड्ड्यात, इथं आयुष्याचा पेपरच फुटला होता. त्यामुळे बायकोनं लगोलग अकोला गाठलं आणि आपल्या नवऱ्याला थेट पोलीस ठाण्यात आणलं.
9 महिने आधी मी सूरज दिवाकर तायडे, राहणार विजोरा, याच्याशी कोर्ट मॅरेज केलं होतं. सर्व व्यवस्थित चालू होतं. 11 जानेवारीला मी त्याच्या घरून पेपरसाठी अमरावतीला गेली होती. मी BSc agriculture final इयरला आहे आणि 12 तारखेला संध्याकाळी तो गायब झाला. तर मला माहिती झालं की तो माझ्याच मामे बहिणीसोबत पळून गेला आणि तिच्यासोबत तिथे जाऊन मंदिरात जाऊन त्याने लग्न लावलं आणि मला फोटो पाठवून राहिला की तू मर आता.
बरं, पोलिसांनी आधी नवरोबाची सागरसंगीत पूजा घातली आणि मग पोलीस ठाण्याबाहेर बायकोनं नवऱ्याची उत्तर पूजा मांडली. गुन्हा दाखल झालाय, पोलीस तपास करतायत आणि अख्खं अकोला नवऱ्याच्या कंबरड्यात बसलेल्या लाथेची चर्चा करताय. Yogesh Shirsat, NDTV Marathi, Akola.